CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारतात जातीनिहाय जनगणना होणार, बुटीबोरीमध्ये जल्लोष. भारतात जातीनिहाय जनगणना होणार. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी सरकार यांच्या ऐतिहासिक निर्णय बुटीबोरीमध्ये भारतीय जनता पार्टीचा आनंद जल्लोषात. केंद्रीय सरकारने ऐतिहासिक निर्णय घेतल्यामुळे बुटीबोरीमध्ये आनंदात फटाके फोडत जल्लोष साजरा करण्यात आला. या प्रसंगी बुटीबोरी नगर परिषदचे प्रथम नगराध्यक्ष माननीय बबलू गौतम, माजी सभापती विनोद लोहकरे, मुन्नाजी जयस्वाल, माजी नगरसेवक सनी चव्हाण, बुटीबोरी नगर मंडल अध्यक्ष अरुण वानखडे, शहर अध्यक्ष प्रशांत डाहुले, देवेंद्र टेकाडे, जौरकर सर, किशोर मिलमिले, रामदास राऊत, नरेंद्र गौतम, समीर बोरकुटे, राजू खंते, राजेश झाडे, संजय उराडे, तीर्थराज पारधी, सुधीर रोकडे, भाजपा युवा मोर्चा, कामगार मोर्चाचे पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ता हे प्रामुख्याने उपस्थित होते. चौकात ढोलताशे वाजवत व फटाके फोडत आनंद साजरा करण्यात आला व केंद्र सरकारचे आभार व्यक्त करण्यात आले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.
कोई तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बागे मेरा, मैं तेरा परिंदा। हे अर्जी दीवाने की, जा और सुहानी देखी, एक रोज वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे, तेरी शान पे सदके, कोई तन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बागे मेरा, मैं तेरा परिंदा। Thank you sir, thank you आपके सपोर्ट के लिए.